हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी ज्यूस बनवणार आहे, सरबत बनवणार आहे हे टरबूजाचं. हे पहा, छान असं टरबूज आणलेलं आहे, धुवून असं स्वच्छ घेतलेलं आहे. मी आता कापून घेतेय. हे पहा, मी फोडी करून घेतलेलं आहे, अर्ध टरबूज घेतलेलं आहे. त्याचं काय करणार आहोत आपण, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये साईडची साल काढून घ्यायची. हे पहा, आणि अशा फोडी करून टाकायच्या. सगळ्या याच्या मी अशाच फोडी करून घेते आता. हे पहा, मी आता फोडी करून घेतलेल्या आहे, मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे आणि एका फोडीच्या छोटे छोटे असे पीस करून घेतलेले आहेत डेकोरेटसाठी. छान असे. आता याच्यामध्ये ना थोडीशी साखर घालू, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला थोडीशी चव येण्यासाठी. हे टरबूज खूप गोड आहे. एक चमचा भर मी याची साखर घातलेली आहे. ते थंड होण्यासाठी बर्फाचे तुकडे घालूया. छान असं थंड थंड छान वाटतंय. दूध घालून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते. तर हे पहा, आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. खूप छान असं हेल्दी सूप आहे, शरीराला थंडावा देत आहे, हेल्दी सूप आहे. आता ग्लासामध्ये ओतून घेऊया आपण. तर हे पहा, आपले तीन ग्लास ज्यूस झालेला आहे. त्यामध्ये ना मी सब्जा सीड अर्धा तास झाले भिजत घातलं होतं, हे हे पण घालायचं. हे पण आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी आहे, याच्या अंगी पण खूप थंड वाटतो आता या उन्हाळ्यामध्ये. आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा रोज एक चमचा घेतला ना तरी चालतं, हे खूप उपयुक्त आहे. हे एक एक चमचा आपण या ग्लासामध्ये घालून घेऊया. हे व्यवस्थित घालून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता हे जेव्हा आपण छोट्या छोट्या फोडी केल्या होत्या टरबूजाच्या त्या घालून घेऊया. हे सरबत आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही सरबताची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी तयार.